नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. प्रथमच एवढे दिग्गज अधिकारी गावभेटीस आल्याने सर्वत्र चर्चा सुरू होती. यशदा ट्रेनिंग सेंटर पुणे यांच्यामार्फत प्रशिक्षणार्थी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नेवरी गावास भेट दिले. या प्रसंगी अधिकाऱ्यांनी बी एल महाडिक विद्यालय, ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा, मंदिरे, सोसायटी, अंगणवाडी येथे अचानक भेट देऊन पाहणी केले. यावेळी ग्रामपंचायतीने राबवलेल्या सर्व उपक्रमांचे समाधान व्यक्त केले. तसेच गावात दिनक्रमाने सुरू असलेली कचरा गोळा करणारी घंटागाडी व याच घंटागाडीत गावातील त्रास देणाऱ्या माकडांना पकडून बाहेर जंगलात सोडण्यात आलेत, याबद्दल ग्रामपंचायतीने त्यांचं कौतुक केले. तसेच यावेळी नवीन वृक्षारोपणही करण्यात आले. गाव सुजलाम सुफलाम नांदत असल्याने समाधान व्यक्त केले. गावामधील जुनी झाडे मोठ्या पद्धतीने वाढल्याने त्यांनी समाधान व्यक्त केले. गावातील पाणी, रस्ते, वीज हे सर्वच बाबी सुस्थितीत असल्याने ग्रामस्थांचे त्यांनी कौतुक केले. ग्रामपंचायतीने सर्व गोष्टींचा समतोल राखत चांगले कामकाज केल्याबद्दल ग्रामपंचायतीवर त्यांनी शाबासकीची थाप थोपवले. Bureau report, seven star news.